चांगला प्रतिसाद दिला त्याबद्दल धन्यवाद. स्किल डिपार्टमेंट, रोजगार, एंटरप्रेन्योरशिप या काळाची गरज आहे. माननीय देवेंद्र फडणवीसजीने ते समजून ते या विषयावर काय नवीन योजना महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्रासाठी दिली आहे. यामध्ये आपण एक I T I मध्ये राबवणार आहे. हा बंद करू का?
हा, आता बरोबर.
यामध्ये प्रत्येक I T I मध्ये आपण न्यू एज कोर्सेस, सहा कोर्सेस आपण दिले, artificial intelligence, drone, three D असे सर्व. त्यासाठी आपण सर्वांना संधी देत आहे. प्रत्येक I T I एक कोर्स अडॉप्ट करू शकतात. त्यासाठी जे मशिनरी आहे, इक्विपमेंट आहे, ते पण आपण पुरवणार आहे. आणि ते आपण प्रयत्न राहील की कमीत कमी सौ I T I private adoption, private पार्टनरशिपमध्ये त्यांच्या कसा आधुनिकीकरण करू शकता त्यासाठी एक पॉलिसी आणली आहे. त्यासाठी आपण पण सर्व इंडस्ट्री, सर्व industries association, N G O याने पण रिक्वेस्ट करताय. आज जे निमाबरोबर मीटिंग येते त्याच्या अनुसंधान आहे. हा सर्व करून आपण लोकांना रोजगार, स्वरोजगारची संधी कशी जास्त उपलब्ध होते आमचा प्रयत्न आहे. आपला मी जास्त बोलणार नाही, आपला प्रश्न स्वीकारू. आपण कोणी प्रश्न विचारू शकता. मी आपण सहा नवीन कोर्सेस दिले आहे. ते सहा नवीन कोर्सेस ते आधुनिक कोर्सेस आहे आणि त्याशिवाय आपले कोर्सेस आता आपण ग्रीन चॅनल सुरू केला आहे. ग्रीन चॅनलमध्ये तीन हजार कोर्सेसमध्ये पूर्वी ते दिल्लीमध्ये जावं लागतं होतं आणि वेळ लागत होती. आता ते जूनमध्ये कोणाला सुरू करायचे असेल, ॲग्रिकल्चरचा काही कोर्स आहे किंवा अजून डिफेन्सचा काही कोर्स आहे, नाशिकमध्ये सुरुवात होणार आहे, त्याचा कोर्स पण आहे. ते सर्व आपण इथे ग्रीन चॅनलमध्ये परवानगी देऊ. पण सहा कोर्सेस आम्ही या वर्षासाठी निवडलेले आहे. ते सहा कोर्सेससाठी मी इक्विपमेंट पण पुरवू आणि त्यासाठी शिक्षक पण त्या ट्रेनिंग पण देऊ असा आमचा विचार आहे.
तर I T I जुनाट आणि पारंपरिक पद्धतीने शिक्षण दिलं जातं अशी धारणा आहे. तर भविष्यकाळ बघता काय सुधारणा केली?
आणि आपण सुधारणाच्या माननीय देवेंद्र फडणवीसजी नेतृत्व मार्गदर्शनामध्ये सुधारणा सुरू आहे. ते आपण जे प्रायव्हेट एंटरप्रेन्युअर्सने आपल्या बरोबर घेत आहे, आपली ऑनरशिप आपली राहील, टीचर्स आपले राहील, स्टुडंट आपले राहील, पण त्याने आपण नवे इक्विपमेंट आणण्यासाठी मुभा देत आहे. त्यांचे इन्व्हेस्टमेंट आणि मॅन पॉवर इन्व्हेस्टमेंट दोघे मिळून त्याने दोन अल्टरनेटिव्ह दिला आहे. ते दहा वर्षासाठी घेतला तर पाच करोडचा इन्व्हेस्टमेंट आहे आणि वीस वर्षासाठी घेतला दहा करोडचा इन्व्हेस्टमेंट आहे. आणि ते इन्व्हेस्टमेंटमध्ये फिफ्टी पर्सेंट इक्विपमेंटमध्ये, फिफ्टी पर्सेंट मॅनपॉवरमध्ये. आणि इक्विपमेंट ते जे परचेस करायचे ते सरकारी योजनामध्ये डायरेक्ट मार्केटमधून मार्केट रेटवर परचेस करू शकता, यात सरकारी अडचण नाही आहे. आणि त्या मॅनपॉवर जे आणायचं ते पण ते आणू शकता. त्यानंतर सरकार पण देऊ. आणि नंतर जे असेल ते त्यांना द्यावं लागेल. आणि त्यांना आपण प्रायव्हेट I T आयची पण मुभा देऊ. आणि त्याशिवाय प्रत्येक I T आयने आपण दोन दोन कौशल्य विकास आचार्य चाणक्य कौशल विकास केंद्र पण देऊ. आपण पूर्णपणे फुल स्पीडने सर्व I T आयमध्ये जे मुला मुली पडतात त्यांचे वर्ष दोन वर्ष इथे देता, ते दोन वर्षा बेस्ट उपयोग कसा होईल, ते नंतर ते स्वरोजगार किंवा रोजगार काय काय करेल असा मानस धरून आपण काम करताय. जे प्रायव्हेट लोकांबरोबर आपण काम करताय त्याने कमीत कमी तीस पर्सेंट लोकांचे रोजगार त्यांना एश्योर करावा, हा पण आपली एक अट आहे. सिक्स न्यू एज कोर्सेस यावेळी इंट्रोड्यूस केला आहे, प्रत्येक I T आयने देऊ. यासाठी चाळीस लाख ते एक करोड पर्यंत मशिनरी आहे ते डिपार्टमेंट करून त्यांना पूर्ण जाईल.
आयटीआयच्या ज्या बिल्डिंग आहेत त्या अतिशय वाईट परिस्थितीत आहेत. तर आज आपण लेडीज आयटीआय अशी एखादीच बिल्डिंग आहे. परंतु आता आपण जर सातपूरला इकडे गेलात किंवा जर ग्रामीण भागामध्ये गेलात तर परिस्थिती अतिशय वाईट आहे.
प्रत्येक I T आयच्या आपण रिनोव्हेशन एक वर्षामध्ये करू शकत नाही, पण फेज वाईज रिनोव्हेशन सुरू आहे. पाच वर्षामध्ये सर्व I T I आपले जे काही अपेक्षा आहे त्याप्रमाणे होईल. पण अजून आज आजची डेटमध्ये कमीत कमी पचास I T आयचे रिनोव्हेशन काम सुरू आहे. बिल्डिंग सांगा मॅडम, आपण सांगा.
सातपूरची बिल्डिंग केली रिनोव्हेशन आणि नवीन पण बिल्डिंग बांधली.
मॅडमने बारा करोड बारा करोडच्या मॅडमने फंड आणला होता.
हा, बारा.
आयटीआयच्या नावात बदल.
ऑलरेडी बदल झाले. जे देशचे महाराष्ट्राचे जे नामवंत लोक आहे, जे देशाचे नामवंत आहे, वैज्ञानिक आहे, मोठे जे ज्याने महाराष्ट्रासाठी देशासाठी काय केलं आहे, सर्वांच्या नावावर आपण केले, सर्व I T आयचे नाव आपण दिले.
तर आयएमसी
आपल्या इथे इथली I T आयचं नाव वीर सावरकरच्या नावावर दिला.
आयएमसी कमिटी सक्रिय नाहीये, त्याबद्दल काय?
I M C मध्ये प्रत्येक I M C दोन दोन नवीन माणूस दिले.
ते प्रमोशन रखडले.
कोणताही प्रमोशन रखडले नाही, सब प्रमोशन रूल प्रमाणे सुरू आहे. आता आपण प्रथम वेळा दोनशे कर्मचारी यांची याचा आपण जनसंवाद घेतला होता, त्यांची समस्या ऐकली. ऑनलाईन ट्रान्सफर ते आपण सर्व ऑनलाईन केलेलं आहे. ट्रान्सफर आता माझ्याकडे काही नाही आणि ऑनलाईन केलेले आहे, ते पण सेक्रेटरी बघता. ट्रान्सफरच्या शिवाय सर्व जे काही समस्या ते सुटली.
सर, नवीन इनोव्हेशन पॉलिसी जी येते ना, त्याच्यात काय काय असेल त्याच्यात?
नवीन इनोव्हेशन पॉलिसीमध्ये आता काय ते जोपर्यंत कॅबिनेटमध्ये जात नाही तोपर्यंत मी सांगू शकत नाही. पण मी असं तुम्हाला सांगू शकतो की आता फिफ्टी पर्सेंट तालुक्यामध्ये, ग्रामीण तालुक्यामध्ये एकही इनोव्हेटर नाही आहे. आपला असा
निर्माण झालेला आहे. अनेक कामगारांना पगार आता मिळत नाही.
तुमचा प्रश्न टाइम योग्य आहे, पण लेबर डिपार्टमेंटच्या संबंधित मी त्याने करतो.
तर अनेक कंपन्यांमध्ये इंटर्नशिपसाठी मुलं जातात, त्या मुलांना.
दिली जात नाही. तर
तुमची सूचना अतिशय महत्त्वपूर्ण आहे. काही एकही घटना अशी असेल तर प्लीज मला व्हॉट्सअप करा किंवा मला सांगा तुम्ही की आमच्या ऑफिसरने द्या आणि मला कॉपी मार्क करा, आम्ही नक्की ॲक्शन घेऊ. असं काही झाला तर ते असं होऊ देणार नाही.
साहेब, मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जी काही आपली योजना राबवली जाते, मराठा विद्या प्रसारक संस्था जी आहे नाशिकमधली, या संस्थेने त्याच संस्थेतल्या कर्मचाऱ्यांना तो लाभ दिला, म्हणजे जो बेरोजगार तरुणांना देणं अपेक्षित होतं आणि मोठ्या प्रमाणावर निधी देखील लाटलेला आहे. या या संदर्भात आपण काही कारवाई करणार का संस्थेवर?
नाही, निधी काय ते नाही, असं नाही आहे. ते प्रश्न संपवला त्याने, जे काही असं झाला होता ते पूर्ण निधी पूर्ण परत जमा केली.
सर, काय झालं होतं नेमकं?
उत्तम वेळ आहे. हं?
काय झालं होतं नेमकं?
काय कारवाई काय झाली सर नेमकी?
काय झालं? नेमकं प्रकरण काय आपल्या निदर्शनास?
प्रकरण काही नाही, त्यांनी निधी पूर्ण जमा केली आहे, ते त्यामध्ये ते सुरू आहे, जे काही आमची रिपोर्ट आहे. एक वेळा रिपोर्ट आली तर सर्वांना शेअर करू.
सर, किती निधी जमा केला त्यांनी आणि किती अजून कर्मचाऱ्यांकडून वसूल करणं बाकी आहे?
पूर्ण निधी त्याने जमा केली आहे त्यांनी, पण फायनल रिपोर्ट येणं बाकी आहे. फायनल रिपोर्ट आली तर आपले नाशिकचे तुम्ही पत्रकार आहे, तुमच्या पण शेअर करू.
तर कारवाई अशा अशा ज्या संस्था आहेत, म्हणजे हे एक प्रकरण समोर आलं होतं म्हणून तुमच्यापर्यंत पोहोचलो, अशा अनेक अ, संस्था असतील, त्यांच्यावर काय कारवाई केली जाते?
असं आहे की असा काही नवीन कार्यक्रम असतात तर लोक कार्यक्रमामध्ये काय गोष्टी करू शकतात ते प्रयत्न करतात, पण आम्ही तुम्ही ॲप्रिशिएट केला पाहिजे की आम्ही पूर्ण सरकारचे पैसे रिकवर केले.